महायुतीच्या जागा वाटपात ajit pawar यांच्या राष्ट्रवादीला पाच जागा मिळाल्या. baramati, रायगड, धाराशिव, शिरूर आणि परभणी या पाच जागांवर त्यांनी आपले उमेदवार रिंगणात उतरवले. पण या पाच जागांपैकी baramati आणि रायगड या दोन जागा सोडल्या तर उरलेल्या तीन जागांवर त्यांना मित्रपक्षाचे उमेदवार द्यावे लागलेत. हाती पाच जागा येऊन देखील ajit पवारांना तीन ठिकाणी आपल्या पक्षाचा उमेदवार का देता आला नाही, हेच आपण या व्हिडिओतून जाणून घेऊयात. नमस्कार, मी Madhuri Kumkar, for the people news आपलं स्वागत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी फॉर the पीपलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा.
पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री कोर्सच्या माध्यमातून परिपूर्ण राजकीय नेतृत्व घडवणारं आणि प्राध्यापक राहुल कराड यांच्या संकल्पनेतून साकारलेलं भारतातील पहिलं institute M I T School of Government presents जागर लोकशाहीचा.
महायुतीच्या जागा वाटपावेळी मंत्री chaganbhujbal हे नाशिकमधून लढणार असल्याची चर्चा होती. पण आता आपल्याला सुरुवातीला अमित शहांकडून लढण्यास सांगितलं, पण तिकीट लवकर जाहीर न झाल्यानं माघार घेत असल्याचं chaganbhujbal यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. भुजबळांनी माघार घेतल्यानं ajit pawar यांच्या राष्ट्रवादीला पाच जागाच मिळत असल्याचं स्पष्ट झालंय. पण या पाच जागांमध्ये सुद्धा ajit पवारांच्या राष्ट्रवादीचे दोनच उमेदवार असणार आहेत. ajit pawar यांच्याकडे baramati, रायगड, धाराशिव, शिरूर आणि परभणी या पाच जागा वाट्याला आल्या. असं असलं तरी त्यातील दोन जागांवर बाहेरील उमेदवार आहेत, तर एक जागा मित्रपक्षाला सोडावी लागली आहे. यामुळे महायुतीत पाच जागा मिळून सुद्धा ajit pawar यांचे प्रत्यक्ष दोनच उमेदवार लोकसभेच्या रिंगणात आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे चार खासदार विजयी झाले होते. यामध्ये supriya sule, अमोल कोल्हे, श्रीनिवास पाटील आणि सुनील तटकरे हे चौघे होते. यापैकी सुनील तटकरे वगळता इतर तिघे sharad pawar यांच्यासोबत आहेत. अशा परिस्थितीत जागा वाटपात ajit pawar यांच्या राष्ट्रवादीकडून विद्यमान खासदारांच्या जागा आणि अधिकच्या दोन ते तीन जागांसाठी आग्रह होता, पण त्यांच्या वाट्याला पाच जागा आल्या. बारामतीत महाविकास आघाडीकडून supriya sule यांच्याविरुद्ध महायुतीतून ajit pawar यांनी पत्नी sunetra pawar यांना उमेदवारी दिली आहे, तर रायगडमध्ये सुनील तटकरे मैदानात आहेत. पाच पैकी केवळ या दोन जागांवरच ajit pawar गटाचे उमेदवार निवडणूक लढवत आहेत. उर्वरित तीन मतदारसंघांमध्ये धाराशिव, परभणी आणि शिरूर मतदारसंघात बाहेरील आणि मित्रपक्षाचे उमेदवार आहेत. धाराशिवमध्ये भाजप आमदार राणा जगजित सिंह पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील यांनी ajit pawar यांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर त्यांना उमेदवारी दिली गेली. तर शिरूरमध्ये सुद्धा शिवसेनेच्या शिवाजीराव आढळराव पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश देत उमेदवारी दिली गेली. याशिवाय परभणीचा मतदारसंघ अजितदादांच्या राष्ट्रवादीने मित्रपक्षासाठी सोडला. तिथं राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर निवडणूक लढवत आहेत. आपल्या पक्षाला साताऱ्याचीही जागा मिळावी असा प्रयत्न ajit pawar यांचा होता, मात्र तिथं भाजपने उदयनराजेंना उमेदवारी दिली.
त्या बदल्यात नाशिकची जागा मिळेल अशी चर्चा होती, पण नाशिकमध्ये शिंदेंच्या शिवसेनेने दावा केल्यानं भुजबळांना माघार घ्यावी लागल्याचं सांगितलं जात आहे. या सगळ्या घडामोडी पाहता आधी शिंदेंच्या खासदारांची तिकीटं कापली गेली, नंतर राष्ट्रवादीच्या वाट्याला गेलेली परभणीची जागा भाजपनं राष्ट्रीय समाज पक्षाला दिली. धाराशिवमध्ये भाजपच्या अर्चना पाटील यांना राष्ट्रवादीत पाठवून त्यांना उमेदवारी देण्यास लावून भाजपनं तिकीट आपल्याच माणसाला मिळेल याची सोय केली. या सगळ्या घडामोडींमुळे शिंदेंची shivsena आणि ajit pawar यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार भाजपच ठरवत असल्याची चर्चा सुरू होती आणि भुजबळांनी त्यावर शिक्कामोर्तब करून टाकलंय अशी ही चर्चा आहे. तुम्हाला याविषयी काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. अशाच आणखी नवनवीन व्हिडिओसाठी फॉर the पीपलला सबस्क्राईब करायला विसरू नका.